तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विदर्भातील बाजारात सोयाबीन दरात सुधारणा, ओलाव्याच्या निकषात बदलानंतर 200 ते 300 रुपये क्विंटलची तेजी. विधानसभा निवडणुकीत सोयाबीन दरवाढीचा मुद्दा कळीचा ठरलाय. याचा निकालावर परिणाम होण्याची शक्यता पाहता दरवाढीच्या अनुषंगाने शासनाकडून हमीभावाने खरेदी करता सोयाबीन ओलावा 12% 15% करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर काही अंशी सुधारणा अनुभवण्यात आली असून प्रति क्विंटल 200 ते 300 अशी वाढ नोंदवण्यात आली. अंडी दर पोहोचले 600 रुपये शेकड्यांवर. थंडी वाढताच मागणीत वाढ, सोयाबीनच्या दरात घसरण. सध्या सोयाबीन 40 रुपयांवरून 28 रुपये तर मका 28 रुपयांवरून 22 रुपये किलोवर आला आहे. सोयाबीन कापूस हमीभावात लक्षणीय वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्राशी सकारात्मक चर्चा, खरेदी केंद्राची संख्या वाढवण्याचे निर्देश. ठेच लागली, अचानक कांदा निर्यात बंदी नाही, देवेंद्र फडणवीस यांची चांदवडच्या शेतकऱ्यांना ग्वाही. गेल्या निवडणुकीत कांद्याने आम्हाला चांगलेच अडचणीत आणले, आम्हाला आता समजले आहे, यापुढे लक्षात ठेवावे लागेल. परंतु सरकारने कांदा उत्पादकांच्या भावना समजून घेतल्या. आम्हाला ठेच लागली, मोदी सरकार असेपर्यंत अचानक निर्यात बंदी करणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिली. लासलगावमधून दिल्लीकरांसाठी 840 टन कांदा मालगाडीने रवाना. नाफेड NCCF मार्फत खरेदी केलेला कांदा बाजारात. कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने नाफेड NCCF मार्फत किंमत स्थिरीकरण निधीतून 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्यात आला. त्यातून 840 टन कांदा शनिवारी रेल्वे मालगाडीतून किसनगंज येथे पाठवण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील 767 आदिवासी गावांचा कायापालट होणार. प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानात समावेश. शेती व्यवसायाला ड्रोन फवारणीच्या तंत्रज्ञानाची जोड. तासात फवारणी, मजुरीच्या खर्चात बचत, ऊस उत्पादन वाढीस मदत. रमाई घरकुल योजनेच्या अनुदानात भेदभाव, ग्रामीणसाठी 1.5 लाख तर शहरी भागाकरिता 2,50,000 रुपये. मेंढपाळच बनू लागलेत मेंढरांचे डॉक्टर. मुबलक औषध साठासोबतच मेंढरे दगावण्याचे प्रमाण घटले. रेणापूर विभागात आमचा सातबारा कोरा करा, 1424 शेतकऱ्यांची शासनाकडे मागणी. ऊसतोड मजुरांना आणण्यासाठी उमेदवारांची जोरदार मोर्चे बांधणी. कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्रात सुमारे 2,500 मजूर स्थलांतरित. विधानसभेसाठी वाढला लाडक्या बहिणींचा टक्का. लिंग गुणोत्तर प्रमाण 915 वरून पोहोचले 932. पुरुषांच्या तुलनेत वाढले 52,657 महिला मतदार.
कांद्याचे दर वाढल्याने इंदापूर तालुक्यात कांदा लागवडीस वेग. कांदा पेरणी करणाऱ्या ट्रॅक्टर चालकालाही येऊ लागले अच्छे दिन. इतर पिकांवरही भर द्यावा, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. 15% ओलावा असलेल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी. केंद्रीय कृषी मंत्रालयाचा आदेश जारी. सर्व प्रकारच्या सोयाबीनचीही खरेदी करणार. सोयाबीनला प्रति क्विंटल 7 तर कापसाला 7,121 रुपये हमीभाव देणार. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. सोलापूर बाजार समितीतील 10 अडत व्यापाऱ्यांचे परवाने रद्द. मागील काही दिवसापूर्वी यापैकी काही अडत्यांनी तर कांदा खरेदी करूनही शेतकऱ्यांच्या पट्ट्या थकवल्या, तसेच अनेकांना खोटे धनादेश दिल्याच्या तक्रारी आल्या होत्या. जालना जिल्ह्यात रब्बीची 39% पेरणी पूर्ण. बळीराजाचा ज्वारीवर भर. गव्हासह इतर पिकांच्या लागवड क्षेत्रात वाढ होणार. कवठे महांकाळ तालुक्यातील भूजल पातळीमध्ये वाढ. परतीच्या पावसाची साथ, अनेक तलाव भरले. कांद्यामुळे गावाकडे शेतकरी तर शहरात ग्राहक बेजार. विधानसभा निवडणुकीत पुन्हा महत्त्वाचा मुद्दा. नागभीड विभागात धानाच्या उताराने शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा. उत्पन्न आले थेट निम्म्यावर. आता रब्बी पिकांवर मदार. भारी धानावर विविध रोगांचा प्रादुर्भाव. महागाई नियंत्रणात आणू, मुलांना मोफत शिक्षण देऊ, उद्धव सेनेचे पक्षप्रमुख ठाकरे यांचे आश्वासन. 7,000 रुपये सोयाबीनला देणार. थंडी वाढताच भरताच्या वांग्याचे दर 80 रुपये, लसूण 400 रुपये, मिरचीही महागल्याने महागाईचा तडका. शेतमाल वाहतुकीतून रेल्वेला 1 कोटींचा महसूल. शेतकऱ्यांनी पिकवलेला शेतमाल परराज्यात जाण्यासाठी मध्य रेल्वेने पुन्हा एकदा देवळाली ते दानापूर ही शेतकरी समृद्धी विशेष रेल्वे सुरू केली. आतापर्यंत दिल्ली, चेन्नई व गुवाहाटी येथे 8,017 टन कांदा पुरवठा करण्यात आलेला आहे. शेतीमाल वाहतुकीतून पहिल्या 3 आठवड्यात रेल्वेला 1 कोटींचा महसूल मिळाला. भुजबळांच्या बालेकिल्ल्यात जरांगे कडाडले. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना आडवे करा, सरकार स्थापन झाल्यावर उपोषण करणार. वटारला सोंगणीच्या कामांना वेग, मका कापणी अंतिम टप्प्यात, मजूर मिळेना, परतीच्या पावसाचा फटका बसल्याने आर्थिक नुकसान. धाराशिव जिल्ह्यात रोगांचा प्रादुर्भाव, 33,000 हेक्टर तूर संकटात, 20% तूट निश्चित, सतत ढगाळ वातावरण आणि अतिवृष्टीचा परिणाम. एरंडोल विभागात निकृष्ट बियाणांमुळे उत्पादनात घट, पुढील वर्षी कापसाची लागवड न करण्याचा शेतकऱ्यांचा निर्णय. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात सोयाबीन चर्चेत, पडत्या दरावरून शेतकऱ्यांचा रोष कुणाच्या पथ्यावर?
मका सोयाबीनची वाढती आवक. कापूस, मका, मूग व सोयाबीन यांची आवक गेल्या सप्ताहात दिवाळीमुळे घसरली होती. आता ती पुन्हा वाढत्या प्रमाणात सुरू आहे. नवनीत राणांच्या सभेनंतर राडा, जीवघेणा हल्ला, ॲट्रॉसिटीची नोंद. खल्लार येथील घटना, अतिरिक्त बंदोबस्त, तिघे जण ताब्यात, नवनीत राणा यांचा ठिय्या. तळोदा तालुक्यात कृषी विभागाकडे दाखल शेतकऱ्यांचे 625 दाव्यांचे पंचनामे पूर्ण. उर्वरित पंचनामे युद्ध पातळीवर पूर्ण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. 16,000 हेक्टर क्षेत्रावर होता खरीप पीक पेरा. भडगाव तालुक्यात कापसाला हमी भाव चांगला, पण शासकीय खरेदी नाही. भडगाव तालुक्यात स्वतंत्र केंद्र सुरू करण्याची मागणी. बाजारभाव कमी झाल्यास शेतकऱ्यांना मदत देणार, चांदवड येथील सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राज ठाकरे भाषण न करताच भिवंडीतून परतले, प्रकृती अस्वास्थ्यामुळे निर्णय घेतला. सोलापुरात कधी 50शी ओलांडलेला कांदा कढीपत्त्यापेक्षाही स्वस्त 2 रुपयांनी विकला. आदिवासी विकास महामंडळाकडून 41 खरेदी केंद्रांना मंजुरी, 50,000 क्विंटल धान खरेदी. गोंदिया जिल्ह्यात आदिवासी विकास महामंडळाकडून धान खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. 41 केंद्रांकडून 50,000 क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली आहे. अमित शहा यांच्या सभा रद्द, दिल्लीला तडकाफडकी रवाना, मणिपूरसाठीच्या बैठकीसाठी गेल्याचे समोर. शरद पवारांची साथ सोडलेली नाही, अजित पवार यांचे स्पष्टीकरण. विकास कामांसाठी सरकारमध्ये जाण्याचा निर्णय सर्वानुमते. हमीभावाचा लाखो शेतकऱ्यांना दिलासा, सोयाबीन कापसाच्या MSP मध्ये लक्षणीय वाढ, चांगला दर मिळणार. राज्यात खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्याचे निर्देश. नंदुरबार जिल्ह्यात नाफेडच्या खरेदी केंद्रात केवळ 6 शेतकऱ्यांची नोंदणी. नंदुरबार येथील केंद्रातील स्थिती, हमीभावापेक्षा जादा दराने व्यापारी करतायत खरेदी. बाळासाहेब ठाकरे असते तर शिवसेना कदापि काँग्रेससोबत गेली नसती. महाविकास आघाडी हिंदू समाजाला धोका देणार, योगी आदित्यनाथ यांचा हल्लाबोल. तुम्ही कितीही झेंडे दाखवले तरी महाविकास आघाडीच येणार निवडून, प्रियांका गांधी यांचे भाजप कार्यकर्त्यांना प्रत्युत्तर. मध्य नागपुरात रोड शो सुरू असताना दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.